चक्रवाढ व्याज म्हणजेच काय? देखा, सरळ व्याज मा चक्रवाढ व्याज एक फरक सांगस. चक्रवाढ व्याज सरळ व्याजपेक्षा लय जालेम रास. आपण जे म्हणतो ना आपल्या भाषामा चक्र व्याज ना पाय भेटते का बा, तो भानगड हा रास. सरळ फक्त एकच व्याज भेटस, चक्रवाढ व्याज व्याज भेटस. ठीक, कसं देखा, यांना पहिले तुमले तीन गोष्टी मी क्लिअर करा. देखा, ज्या टाइमला तुमले व्याज काढ नाही तर मुद्दल वजा रास. ठीक, चक्रवाढ व्याज काढ नाही तर आता व्याज काढ आपले आपले सूत्र कामा पडे लास्टले सांगा तुमले. देखा, आता यांनी मान्य कसे करा नाही. देखा, उदाहरण मा काय काय दिले, मुद्दल दिले, मुद्दल आहे सहा हजार, बरोबर. दर कितला आहे, दर कितला आहे दहा टक्के आणि मुदत कितली भाऊ, तीन वर्ष. आता एक गोष्ट क्लिअर करस, ठीक, एक गोष्ट क्लिअर करस, मुद्दल जागावर मुद्दल लिहा आणि किती लिहून मुद्दल सहा हजार कंस हा एक हा अधिक दर कितला आहे दहा भागीला शंभर कंसाबाहेर. जी मुदत आहे तीन वर्ष चार वर्ष बाद फक्त ते लिखले आणि मान्य समजणे एकदम साधे सगळं, जास्त लोड नाही लिहा. ठीक, सहा हजार आहे. आता आपण तुम्हाला बेसिक सांगेल, कंसातील संख्या त्या बाहेरील संख्या काय असते, गुणला असते. मग कंस काय फ्रीज आहे, पण त्यांना पहिलं काय करा ना, दहा एका दहा, दहा दहा एक शंभर. ठीक, तुमले पूर्णांक पूर्णांक सांगा होता, शिकाडा होता ना, दहा एक दहा आणि एक अकरा, अकरा छेद दहा, सहा हजार गुणला कितला आहे तीन. सिंपल. जर आता चार राहता चार साली असतं, पाच राहता पाच साली असतं, समजा ना. ठीक, आता हाई हा सहा हजार एल एक भागीला आहे यसले आणि याला काय गुणला आहे एक दोन तीन, हा बटे किला सहा तीन. आता हा सहा, हा अकरा, हा अकरा, अकरा, अकरा ना वर्ग कितला आणि अकरा घन कितला तेराशे एकतीस. देखा वर्ग म्हणजेच काय, ती संख्या त्या संख्याला दोन चाव गुण म्हणजे एकशे एकवीस होणार. आणि घन म्हणजेच काय, ती संख्या त्याला तीन सव्वा गुण त्याला म्हणतात काय घन, तेराशे एकतीस. मग आता अकरा गुण अकरा गुण अकरा कितला होणार घन ते ना तेराशे एकतीस गुणिला हा सहा. ठीक, सहा एक सायंत्रिक अठराशे आठ, हातच्याला एक, सायंत्रिक अठरा आणि एक एकोणऐंशी, एकोणऐंशी नऊ, हातच्याला एक, सहा एक सहा आणि एक सात. हाय उत्तर नाही, हाय काय भेटेल रास, काय भेटणे. ठीक आहे ना, त्याला मिश्रधन म्हटलं जात. हा ते रास आहे ना, रास बरोबर किती होणे? सात हजार नऊशे शहाऐंशी. ठीक. आता चक्रवाढ व्याज तुम्हाला मागे जस बोललो की चक्रवाढ व्याज जे चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल, बरोबर. रास किती बनी? सात हजार नऊशे शहाऐंशी वजा मुद्दल किती होती? सहा हजार. वन नाईन एट सिक्स म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी काय आहे? व्याज आहे. परत सांगा जे का मुद्दल एक अधिक दर भागीला शंभर आहे मुदत. पावर गिवर काही लोड नाही लावणार एवढा. आता सहा हजार आहे, हा एक आहे ना, आता दहा ना भाग दहा एक दहा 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 शंभर. ठीक. मग हाय तुमले पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूपांतर अपूर्णांकामा करले तुमले बेसिक सांगेल ते लवकर सिरीज चालू करू, बेसिक टेन्शन नका घेऊ. दहा एक दहा, दहा आणि एक अकराशे दहा. आणि तीन सहा का? कारण मुदत तीन वर्ष होती. जर आटे मुदत चार वर्ष राहती तर चार साल लिखतो, मुदत दोन वर्ष राहती तर आटे दोन साल लिखतो, पण मुदत किती होती? तीन वर्ष. लोड नका लिहू. आता हा शून्य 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 या तीन शून्य कॅन्सल झाला, डन. हा सहा, हा अकरा, अकरा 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 एकशे एकवीस, अकरा ना घन तेराशे एकतीस, पुन्हा तेराशे एकतीस, हा सहा, सहा एक सहा, सायंत्रिक अठराशे आठ, हा चाला एक, सायंत्रिक आठ अठरा एक एकोणीसशे नऊ, हा चाला एक, सहा एक सहा, सहा एक सात, सात हजार नऊशे शहाऐंशी भेटणी रास. हाय उत्तर आहे का तुमला? ये ना पहिले मी तेच सांग, ज्या टाइमले रास काढणी आहे मुद्दल व्याज, मुद्दल काढणे रास वजा रास वजा चक्रवाढ व्याज, आणि जर तुमले मुदत काढणे सॉरी जर तुमले व्याज काढणे तर रास वजा मुद्दल. हे पाठच ठेवा ना. ठीक, रिकामा कुठा कमी करा ना, या सूत्र पाठ ठेवा ना. ठीक, मग ते व्याज व्याज काढणं होतं ना, रास किती होती? सहा हजार नऊशे शहाऐंशी वजा सहा हजार मुद्दल, एकोणीसशे शहाऐंशी भेटणं व्याज. टेन्शन नाही लिहा ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. माणूस माणूस टॅलेंट का वस स्वतःना बुद्धी नाही, बुद्धीने वापर आपण कसा करतस त्याला टॅलेंट अस. एक गोष्ट कधी लक्षामा ठेवा ना.